जय भीम. मी vishwanath pawar भिमाकोरेगाव येथून बोलत आहे. आज दोनशे आठवा भिमाकोरेगाव अठराशे अठराच्या युद्धाचा शौर्य दिन आहे. या दिनानिमित्तानं प्रत्येक वर्षी बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी, महार बटालियनचे सैनिक या शूरवीरांना, पाचशे शूरवीरांना ज्यांनी ब्राह्मणशाही या मातीत गाडली, त्या पाचशे शूरवीर महार सैनिकांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. आता माझ्याबरोबर महार बटालियनचे शूरसैनिक जयस्तंभाकडे अभिवादन करण्यासाठी मार्चने येत आहेत. हं?
अरे तुला काय झालं? तिकडे तोंड करून थांब बाबा, फक्त तू काय करू नको, तू फक्त तुम्ही चालत राहा.
आमच्याच आमच्या शूरवीरांनी याच मातीत ब्राह्मणशाही गाडली होती अठराशे अठराच्या युद्धामध्ये. म्हणून गर्व वाटतो त्या शूरवीरांचा, म्हणून गर्व वाटतो त्या शूरवीरांचा. त्यांना मानवंदना देण्यासाठी बाबासाहेबांची लेकरं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बहादूर भीमसैनिक आहेत. महार बटालियनचे बटालियनचे महार रेजिमेंटचे हे सगळे शूर सैनिक आहेत. त्या शूरवीरांना त्या शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. याच मातीत ब्राह्मणशाही आमच्या पूर्वजांनी गाडली. त्या पाचशे शूरवीरांनी अठ्ठावीस हजार ब्राह्मणशाहीला गाडून टाकलं. तो दिन आज या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये, थाटामाटामध्ये साजरा केला जातोय. हे ते शूरवीर आहेत. याच मातीत ब्राह्मणशाही आमच्या पूर्वजांनी मातीत गाडली होती. त्या शूरवीरांचे, त्या महार बटालियनचे हे वारसदार माझ्याबरोबर जय जयस्तंभाला त्या शूर पाचशे शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी मार्चच्या दिवशी मार्च घेऊन निघालेले आहेत.
हीच ती भूमी, या ठिकाणी आमच्या पूर्वजांनी ब्राह्मणशाही मातीत गाडली, तीच ती ही भूमी. अठराशे अठराच्या युद्धामध्ये आमच्या पूर्वजांनी प्राणाची बाजी लावून पेशवाई याच मातीत गाडी गाडून टाकली. तो दिन आमच्यासाठी अत्यंत उत्साहाचा दिन आहे आणि म्हणून मोठ्या जनसंख्येने देशभरातले लाखो भीमसैनिक या जयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. मला गर्व वाटतो, याच मातीत अठराशे अठराच्या युद्धात आमच्या पूर्वजांनी ब्राह्मणशाहीला मातीत गाडलं. तो हा दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातोय. मोठ्या लाखोच्या संख्येने भीमसैनिक या शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी या भिमाकोरेगाव मुक्कामी आलेले आहेत. महार बटालियनचे शूर सैनिक आमच्या बरोबर आहेत. याच मातीत ब्राह्मणशाही आमच्या पूर्वजांनी मातीत गाडली. आमच्या शौर्याचा, आमच्या आनंदाचा हा दिवस आहे. म्हणून देशभरातून लाखोने, देशाच्या बाहेरून देखील बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं या शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी येत असतात आणि तो अत्यंत आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे, शौर्याचा दिवस आहे, अत्यंत अभिमानाचा दिवस आहे. ते हे शूरवीर आहेत, त्या आमच्या पूर्वजांनी अठराशे अठराच्या युद्धामध्ये ब्राह्मणशाही याच मातीत गाडली. त्यांचे हे वारसदार महार बटालियनचे शूर सैनिक मोठ्या संख्येने त्या पाचशे शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी जयस्तंभाकडे रवाना होत आहेत. आमच्यासाठी अत्यंत आनंदाचा हा दिवस आहे आमच्यासाठी, अत्यंत शौर्याचा हा दिवस आहे आमच्यासाठी, हा सन्मानाचा दिवस आहे. आमच्यावरची गुलामगिरी आमच्या पूर्वजांनी, त्या पाचशे शूरवीरांनी याच मातीत ब्राह्मणशाही गाळून नष्ट केली. तो दिवस आमच्यासाठी हा शौर्याचा दिवस म्हणून आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा करतो. महार बटालियनचे सगळे शूर सैनिक, त्यांच्या त्या पाचशे शूरवीरांचे खरे वारसदार आता त्या शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी त्या जयस्तंभाकडे निघालेले आहेत.
पूर्ण फ्लो तीन चार पाच वर गेलेला आहे. थोडा फ्लो या साईडला पण येऊ दे. एक नंबर वरती पण थोडा.
जय भीम, जय भीम. हे भीमसैनिक त्या पाचशे शूरवीरांचे वारसदार आहेत, ज्या ब्राह्मणशाहीला या मातीत आमच्या पूर्वजांनी गाडलं. साहेब, आपण कुठून आलात?
आपण जिथे थांबलेलो आहोत तिथून कर्नाटक, कर्नाटक.
जय भीम, जय भीम, जय भीम.
ते तुम्हाला निघायचं.
जय स्तंभाच्या दिशेने हे बहादर भीमसैनिक अभिवादन करण्यासाठी याच भीमा कोरेगावच्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी प्रयाण करत आहेत. समोर आहे, या ठिकाणी दिसतो आहे जयस्तंभ.
हात हात पुढे मागे करा, हात पुढे मागे करा, उजवीकडे जायचे.
लाखो भीमसैनिक अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत.
चार पाच सहा सात नंबर, चार पाच सहा सात नंबर करायचा.
याच मातीत आमच्या पूर्वजांनी ब्राह्मणशाही गाडून टाकली, आमच्यावरची गुलामगिरी नष्ट केली, आमच्या गाड्यातलं गाडगं काढून टाकलं, प्राणाची बाजी लावून आमचे ते शूर पाचशे शिवसैनिक लढले आणि अठ्ठावीस हजार ब्राह्मणशाहीच्या सैनिकांना नष्ट केले.
उजव्या उजव्या बाजू, उजव्या उजवीकडे चला. धम्मबंधूंना विनंती आहे, थोडा रस्ता द्या,
तीही माती आहे आमच्यासाठी अत्यंत पवित्र आहे. आमच्यासाठी हा शौर्याचा दिन प्रचंड आनंदाचा आहे आणि म्हणून देशभरातून, देशाच्या बाहेरून देखील लाखोंचा हा भीमसैनिक या ठिकाणी चैत्य या, या ठिकाणी या भीमा कोरेगावच्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेला आहे.
बाजूला, कृपया बाजूला, बाजूला. सर्वांना विनंती आहे, कृपया सहकार्य करा, सहकार्य करा. आता तिथं गेल्यानंतर आपण थांबूया, म्हणजे आपण तिथून बरोबर जाऊ. तो जरा पुढे पुढे जाऊ द्या, तिथे जाऊन थांबूयात आपण. हा, हळूहळू पुढे या, हळूहळू पुढे या, या हळूहळू पुढे. सर्वांना विनंती आहे, थोडं सहकार्य करा. पुढे ना, तिथे तिथे सहकार्य करा. चला चला चला, मागे वा, इकडे ह्या लेनला जायचं मला. मागे वा, मागे वा, कृपया कृपया मागे वा. या हळूहळू हळूहळू हे मागे वा. धम्मबंधू भगिनी, उपासक उपासिकांना नम्र विनंती आहे की आपण आपण महार रेजिमेंटच्या सलामीच्या वेळेला जिथं आहात तिथून स्तंभाकडे तोंड करून सलामी द्यायचे. लक्ष ठेवायचं माईकवरती. चार पाच सहा सात, चार लेन, चार लेन. इथे थांबा तुम्ही, इथे कडे
ही आमच्यासाठी अत्यंत पवित्र भूमी आहे. आमच्यावरचा अन्याय आणि अत्याचार गाडून टाकला याच भूमीमध्ये. आमच्या त्या पाचशे शूरवीरांनी ब्राह्मणशाही नष्ट केली.
पुढे जाऊ द्या, पुढे जाऊ द्या, थांबू द्या, त्या पुढे जाऊ द्या.
याच मातीत ब्राह्मणशाही गाडून टाकली. तो शौर्याचा दिवस या ठिकाणी प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे एक जानेवारीला साजरा केला जातो.
आपल्याला असंच जायचं आणि गेल्या गेल्या तिथं जी गर्दी पुढे जाईल त्यावेळेला आपण तिथं थांबून घेऊया. लक्षात आलं सगळ्यांना?
आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. या दोन हजार सव्वीस पुढच्या वर्षी बाबासाहेब एकोणीसशे सत्तावीसला या ठिकाणी येऊन गेले, त्याला शंभर वर्ष होणार आहेत.
स्टेशन
तो कार्यक्रम अत्यंत भव्य दिव्य प्रमाणात होणार आहे. आज सगळेच हे सगळे भीमसैनिक, महार बटालियनची माणसं, सैनिक या ठिकाणी या शौर्यस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत.
हळूहळू या, हळूहळू.
त्या शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. समोर दिसतोय जयस्तंभ, त्या पाचशे शूरवीरांच्या त्यागाचं हे प्रतीक म्हणून हा अठराशे अठराच्या युद्धात जे शहीद झाले त्यांच्या स्मरणार्थ हा उभा केलेला ब्रिटिशांनी पंच्याहत्तर फुटी जयस्तंभ आहे.
राजेंद्रजी, राजेंद्र राजेंद्रजी खोब्रागडे, इंगळे सर,
तो आमच्या विजयाचं प्रतीक आहे, आमच्या शौर्याचं प्रतीक आहे.
ओ, आहे तिकडे, आहे ते लोक.
राजेंद्र खोब्रागडे, इंगळे सर.
ते आहेत तिथं आहेत.
तुमचं कुठलं चॅनल आहे?
vishwanath babu pawar.
किती कितीला लाईव्ह सुरू होणार आहे? आता लाईव्ह आहे ना?
दोन दिवसांनी जामर आहे vishwanath babu pawar.
कोणत्या चॅनलवर आहे? नाही, चॅनल कोणता पकडायचा?